प्रति पंढरपूर समजल्या जाणाऱ्या बांगरवाडी येथील गुप्त विठोबा या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावरती आषाढी एकादशीचा उत्सव संपन्न होत आहे.
जेणेकरून तुमच्या मागून जे भाविक बाहेर पावसात उभे आहेत ते शेडमध्ये येतील. कृपया मध्ये जागा सोडून नका. थोडं दाटेवाटीने उभं राहता आलं तरी चालेल, पण थोडं थोडं पुढे सरकून घ्या.
आता जर पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी गर्दी आपल्याला पाहायला मिळते. दादा, तुमचं नाव काय आहे?
भानुदास मारुती गाडेकर.
गाव कुठलं आहे?
जुन्नर वडगाव सानी.
किती वाजता आला होता तिथं?
इथं आम्ही 7ला आलोय.
भुयारी मंदिरामध्ये जे काही भाविक आहेत, जे
दर्शन झालं का?
दर्शन झालं झालं.
काही कार्यकर्ते आहेत,
काय वाटतं परिसराविषयी?
एकदम फ्रेश, एकदम चांगलं आहे सर्व.
त्यांना नम्र विनंती आहे, कृपया लवकरात लवकर दर्शन घेऊन दर्शन बारी पटापट जशी पुढे सरकेल याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे.
फक्त इथले या सगळ्या परिसरात जी लोक अन्न आणि महाप्रसाद देतात त्याची व्यवस्थित लोक हे करत नाही, विल्हेवाट करत नाही.
मगाशी तुम्ही बोलताना बोलत होते की आपण हिंदू धर्मात आहोत का? या प्लेटा इतरत्र
हा, हिंदू धर्माची ही जी भूमिका आहे ही लोक पाळत नाहीत.
कृपया सभा मंडपामध्ये दर्शन आपण जास्त वेळ बसू नका, गर्दी करू नका.
आपण मराठी आहोत, मराठी सारखं वागलं पाहिजे. आपण जर आपला कचरा आपण स्वतः जर आपल्या डस्टबिन मध्ये टाकू शकत नसाल तर खाऊ नका.
कृपया नम्र विनंती आहे भाविकांना, आपण जास्त वेळ बसू नका, 1-2 मिनिट बसा आणि लगेच बाहेर चला, गर्दी करू नका, कृपया विनंती आहे.
कोण तो देतो त्याचा अपमान करू नका. कमीत कमी ही संस्कृती पाळण्याची मराठी भाषेचं कालच हे झालंय त्याचा सुद्धा नियम पाळा. हे खरं का नाही?
म्हणजे जे आपल्याला प्लेटमध्ये खिचडी महाप्रसाद दिला जातो ती
आणि खिचडी
व्यवस्थित
व्यवस्थित ठेवली पाहिजे.
घेतल्यानंतरही समोर गर्दी करू नका, समोर झालेली गर्दी थोडी कार्यकर्त्यांनी जर गर्दी हटवायची समोर समोर गर्दी झाली बघा, वरती जाऊन बसा.
व्यवस्थित ठेवली पाहिजे, बरोबर. की आपण डस्टबिन मध्ये टाकलीच पाहिजे का नाही? का आपण खायची चोरगाळून टाकून द्यायची? तो देतो तो काय साठी देतो? कचरा करायसाठी देत नाही, तो प्रेमाने देतो, तो आपण घेतला पाहिजे.
वरती आपण त्यांना सभा मंडपाची सोय केलेली आहे, खिचडी खाऊन बसून खिचडी खाऊ शकता.
विठ्ठल नामाचा प्रसाद आहे, ते तुकाराम महाराज आहे.
समोर जास्त लोकांना गर्दी कमी करा.
हिंदू तो तुका मेळा, हिंदू धर्म वाढवा, तशी तर आहे.
बशीरभाई पठाण यांच्याकडून 100 रुपये देणगी आली, धन्यवाद.
रामकृष्ण आहे.
ताई, काय नाव?
मीना भरोदास गाडेकर.
कधी आलता?
सकाळी 7ला घरून निघालो होतो.
दर्शन झालं का? काय वाटतंय?
माननीय श्री दत्तात्रय धोंडीबा डोंगरे यांच्याकडून 121 रुपयाची देणगी मिळाली, धन्यवाद.
चांगलं वाटतंय. पांडुरंगाचं दर्शन झालेलं आहे. ताई, तुमचं नाव काय?
सुलभा प्रवीण वाबळे.
कोणतं गाव?
वडगाव सहानीचे आम्ही 6 जण आले सकाळी.
कशाने आले?
फोर व्हीलर आणली आहे.
काय वाटतं या परिसरात पहिल्यांदा आला, याच्यापूर्वी आला?
नाही, याच्यापूर्वी मी 3-4 वेळा आलेली आहे.
भाविकांना नम्र विनंती आहे,
निसर्गरम्य परिसर आहे आणि मूर्ती पण छान आहे, दर्शन पण व्यवस्थित.
या ठिकाणी दर्शनाचा लाभ हा आपण मुख्य मंदिराच्या दर्शनाचा लाभ हा आपण
किती वेळ दर्शनाला किती वेळ लागला?
पाऊण तास लागला.
दर्शन रांगेतूनच घ्यायचा आहे.
पाऊण तासामध्ये
कोणी
हो,
दर्शन झालं.
सभा मंडपात दर्शनासाठी गर्दी करायची
पाऊण तास.
प्रसाद घेतला,
नाहीये. सभा मंडपामध्ये वरच्या मंदिराचं फक्त मुखदर्शन आपल्याला लाभणार आहे.
हा, प्रसाद घेतला. खिचडी अगदी उत्तम आहे, पण हा खालचा पसारा म्हणजे लोक नाही का व्यवस्थित
मुख्य मंदिराचं आपल्याला दर्शन घ्यायचं असेल तर जास्तीत जास्त
कचरा उचलला पाहिजे,
कचऱ्याची विल्हेवाट लावत,
अर्धा ते पाऊण तास दर्शन बारीमध्ये उभं
जो खाईल त्याने उचलला पाहिजे.
त्यानेच उचलला पाहिजे.
राहावं लागेल आणि आपल्याला दर्शन 100 रुपये देणगी मिळाली.
ताई, नाव काय?
सुनील पाडवे ओतूर यांच्याकडून 101 रुपयाची देणगी मिळाली, धन्यवाद.
प्रियंका बोर. वडगाव सानेवरूनच आलोय आम्ही. खूप छान वाटलं इथं येऊन, वातावरण पण खूप सुंदर आहे.
माननीय श्री बशीरभाई पठाण यांना नम्र विनंती आहे, त्यांनी स्वागत कक्षाशी संपर्क साधायचा आहे.
आणि या मंडळाने ना VIP दर्शन बंद केलंय, त्याच्यामुळे ते जे लवकर दर्शन होतं त्याच्यामुळे सगळ्या भाविकांना फायदा होतो त्याचा.
बशीरभाई पठाण.
VIP दर्शन काय केलं?
बंद केलंय
माननीय श्री भीमा सुरेश गाडवे
चांगलं झालं का?
दर्शन, ते चांगलं झालंय,
यांच्याकडून 101 रुपयाची देणगी मिळाली, धन्यवाद.
VIP दर्शन चालू असल्यावर काय होतं?
त्याच्यामुळे सगळ्यांना उशीर लागतो भाविकांना, सामान्य जनतेला.
सामान्य जनतेचे हाल होतात, सामान्य जनतेचे हाल होतात ना, त्याच्यामुळे एवढ्या लांबून येतात आणि हे लोक गाडीत बसून येतात, त्यांच्या गाड्या पण वर सोडल्या जात होत्या, पण आता गाड्याही बंद केल्यात आणि दर्शनही बंद केले.
त्रिमूर्ती डॉकेट यांच्याकडून 200 सुरेश साळवे 100 रुपये देणगी मिळाली, धन्यवाद. माननीय किसन गोपाळ चव्हाण यांच्याकडून 201 रुपयाची देणगी मिळाली, धन्यवाद. माननीय श्री
VIP दर्शन बंद केलं बरं झालं.
फायदा झाला त्याचा.
रस्ता कसा आहे यायला? रस्ता कसा आहे?
रस्ता जरा खराब आहे तिथून पार्किंग पासून, बांगरवाडी पासून जरा रस्ता खराब आहे. बाकी मग तिकडे चांगला आहे.
बांगरवाडी या गावापासून गुप्त विठोबापर्यंतचा जो रस्ता आहे तो वन विभागाच्या हद्दीमध्ये रस्ता येतोय. वन विभागानं याच्यामध्ये हे जुन्नर तालुक्यातलं एक पर्यटन स्थळ असल्यामुळं याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि या रस्त्यावरती निधी टाकला गेला पाहिजे.
खंडो मारुती
गणेश तोरे, शिवनेरी संवाद, गुप्त विठोबा, बांगरवाडी.
मंदिराच्या.